नमस्कार, माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, जसजशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येऊ लागलेल्या आहेत, म्हणजे नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, तस तसं ज्या पक्षांमध्ये आतापर्यंत आउट गोईंग सुरू होतं त्या पक्षांमध्ये इनकमिंग सुरू झालेलं आहे. म्हणजे मग ते शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस तर आघाडीवर आहे, त्या पक्षात सर्वाधिक इनकमिंग सध्या सुरू आहे. कारण अगदी परळीचे माजी नगराध्यक्ष आणि इतर बरेच नगरसेवकांपासून ते राज्यातल्या विविध भागातल्या कार्यकर्त्यांचा प्रवेश राष्ट्रवादी sharad pawar काँग्रेस असेल किंवा काँग्रेस असेल किंवा उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरेंची Shivsena असेल, या पक्षांमध्ये सध्या प्रचंड इनकमिंग सुरू आहे. त्याचं कारण असं आहे की भाजपा, अजित पवार गट आणि शिंदे गट यांच्यात युती झाल्यामुळे अनेकांचा भ्रम निराश झाला आहे. निवडणूक लढू इच्छिणारे जे मूळ कार्यकर्ते होते त्यांचा भ्रम निराश झाल्यामुळे आता ते आपल्याला इकडे येताना दिसत आहेत. नेमकं अशाच वेळी शरद पवारांनी एक वादग्रस्त वादग्रस्त म्हणा किंवा वादळी म्हणा, वादळी विधान करून एकच खळबळ उडवून दिली. sharad pawar म्हणाले परवा की आम्ही आता तिकीट देताना फक्त मूळ ओबीसींना देऊ. फार वेगळा शब्द आहे पवारांचा, एक एक शब्द म्हणजे फार विचित्र असतो की मूळ ओबीसींना देऊ. तर मूळ ओबीसी म्हणजे काय, की जे पूर्वीपासून ओबीसी मध्ये आहेत. आता पूर्वीपासून म्हटलं तर मग रेड्डी समाज अगदी पाच दहा वर्षात आलेला आहे, वंजारी समाज मला वाटते चौऱ्याण्णव पंच्याण्णव, म्हणजे हे मूळ म्हणजे कोणते, तर त्या मूळ ओबीसींना देऊ. आणखी सोप्या भाषेत सांगायचं तर आता जे नव्यानं मराठा झालेले आहेत कुणबी ओबीसी, त्यांना आम्ही तिकीट देणार नाही. आता पवार साहेबांसारख्या जाणकार व्यक्तीला सांगण्याएवढे आपण हुशार नाहीत, पण एक सांगतो, मूळ आणि नवीन म्हणजे काय, म्हणजे मराठी काही ओबीसी नव्हते का? तांत्रिक अडचणीमुळं हे थांबलेले होते. आणि पवार साहेबांनी लक्षात घ्यावं, एक दोन टक्के असतील कोणते सत्तेची लालसी, बाकी संपूर्ण समाजाचं नुकसानच ह्या राजकारणामुळे झालेलं आहे. नको आहे राजकारण सर्वसामान्य मराठ्यांना. त्यांना आपल्या लेकराचं भवितव्य जे अंधकारमय झालेलं आहे काही चार दोन टक्के लोकांमुळं, ते भवितव्य उज्ज्वल करायचं आहे, त्यांना आरक्षण पाहिजे आहे, म्हणून हा लढा सुरू होता जरांगे पाटलांच्या लोकांना. अं, राजकारणाशी काही देणं नाही, राजकारणात तर सगळा सत्यानाश लेकरांच्या भवितव्याचा केला, याची जाणीव नव्याण्णव टक्के मराठ्यांना आहे, म्हणून ते आपल्या अस्तित्वासाठी झगडत आहेत, अस्तित्वासाठी लढत आहेत. त्यांना राजकारणात कुठं जिल्हा परिषद सदस्य होण्यासाठी निवडणूक लढवायची नाही, भरपूर संख्या आहे, त्याचा काही उपयोग नाही. <clears throat> कितीही निवडून आले तर ते स्वतःचे आहेत, समाजाचे कधीच नाहीत, याची समाजाला खात्री झालेली आहे. हे पवार साहेबांच्या लक्षात येऊ नये ह्यासारखं दुर्दैव नाही. असो, त्यांनी ते विधान केलं.
आणि अपेक्षेप्रमाणे जे स्वतःला स्वतःच विद्वान म्हणतात, मला सगळंच कळतं, त्यांनी आज पत्रकार परिषद घेऊन, laxman hake नाव आहे त्यांचं, नेहमीप्रमाणे पवारावर टीकेची झोड उठवली. आणि खरं तर हे शरद पवारांचा हे वाक्य आल्यानंतर सर्व ओबीसी नेते नेत्यांनी खुश व्हायला पाहिजे होतं. वा, शरद पवारांनी क्रांतिकारी निर्णय घेतला. आता आम्ही ज्यांना मतदान दिलं त्या भाजपनं सुद्धा, Devendra fadnavis असतील, अजित पवारांचा पक्ष असेल, एकनाथ शिंदेचा गट असेल, या सर्वांनीही आता हा निर्णय घेतला पाहिजे. बाकी मग इकडे उद्धव ठाकरेची Shivsena असेल, सर्वच पक्षाने हा निर्णय घ्या आणि मूळ ओबीसींना फक्त तिकीट द्या अशी मागणी करायला पाहिजे होती. तर आम्ही समजलं असतं की तुम्ही खरंच ओबीसींचे हितचिंतक आहात, तुम्ही कुणाची सुपारी घेऊन काम करत नाही, तुम्ही कुणाचे दलाल नाहीत, असं संपूर्ण महाराष्ट्राला वाटलं असतं. पण ते कुठे गेले की laxman hake, ज्या laxman हाकेने जी आर ज्यावेळेस निघाला हैदराबाद गॅजेटियरचा, त्यावेळेस आपला मोर्चा वळवला बारामतीकडं. शरद पवारांचे दहा आमदार, निर्णय घेणारे मुख्यमंत्री Devendra fadnavis, सही करणारे Devendra fadnavis, त्यांनी नेमलेली समिती, त्या समितीचा एक मुस्त निर्णय, त्याला एक मतानं पारित झालेला हा निर्णय. आणि laxman hake निघाले बारामतीला पवारांच्या घरावर, सुप्रिया सुळेंच्या घरावर आक्रमण करायला. विचित्र विद्वत्ता आहे हे, आपल्यासारख्या सामान्याच्या डोक्यात न जाणार. तर असो, तर त्या laxman हाकेने आज पत्रकार परिषद घेऊन शरद पवारांवरती तोंडसुख घेतलं. पवारांना शिव्या देत होते. शिव्या म्हणजे आता त्या स-, म्हणजे संविधानिक भाषेमध्ये की पवार कसे हे आहेत, त्यांना मी त्यांचा निषेध करतो, मी त्यांचं समर्थन करणार नाही, त्यांचं अभिनंदन करणार नाही. का करणार नाही? तर दोन सप्टेंबरला त्यांनी त्या गॅजेटियरला विरोध का केला नाही, हैदराबाद गॅजेटियरला, म्हणून मी त्यांचं अभिनंदन करणार नाही. बरं ठीक आहे, तुम्ही शरद पवारांचं अभिनंदन करूही नका, त्यांनाही अपेक्षा नसेल, कुणालाही अपेक्षा नाही. पण ज्यांनी गॅजेटियर आणलं, म्हणजे पत्रकार विचारत होते खोदू खोदू, तुम्ही असं कसं करताय, तरी हे लाजत म्हणजे काय वाटतच नव्हतं यांना. पत्रकार विचारत होते की हाके तुम्ही असं कसं काय म्हणताय, तरी हाके नाही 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 मी शरद पवारांचा विरोध. ह्या त्यांच्या बोलण्यातून एक लक्षात येत होतं की laxman हाकेची नियुक्ती कुणीतरी केलेली आहे की तुम्ही फक्त शरद पवारांच्या माध्यमातून, अजित पवारांच्या माध्यमातून, पवार घराण्याच्या माध्यमातून एका समाजाला टार्गेट करत राहा आणि तुमचं काय आहे ते घ्या, असं वाटण्यासारखंच त्यांचं बोलणं होतं. पत्रकार खोदू खोदू विचारत होते, पण हे म्हणत होते की नाही, मी पवारांचं अभिनंदन करणार नाही, कारण पवारांनी दोन सप्टेंबरला विरोध का केला नाही त्या गॅजेटियरला. अरे पवारांनी तर विरोध केला नाही फक्त, पण ज्यांची तुम्ही तळी उचलताय त्यांनी हा गॅजेटियर आणलं, त्यांची सही होती, त्यांच्या सहीनं हे गॅजेटियर मंजूर झालं. त्याच्यानंतर तुम्ही बोंबलत आहात सारखं की आमचं ओबीसीचं आरक्षण संपल्यात जमा आहे, संपलेलं आहे. दुसरे तुमचे सहकारी म्हणतात की एकही प्र नेमकं काय आहे ते दिशा ठरवावी त्यांनी, म्हणजे लोकांना विश्वास पटेल की नाही हे खरंच समाजासाठी समाजासाठी झटतायत असं लोकांना वाटलं पाहिजे. नाहीतर लोकांच्या मनामध्ये सतत संभ्रम आहे की laxman hake आणि त्यांची टीम हे खरंच ओबीसीसाठी झटत आहेत, त्यांच्या हक्कासाठी संघर्ष करत आहेत का कुणीतरी एखाद्या समाजाला टार्गेट करण्यासाठी कुणाची तरी सुपारी घेऊन काम करत आहेत, असंच त्यांचं बोलणं होतं. तुम्ही किती वेळेस ऐकले निषेध केलेला मुख्यमंत्र्यांचा की तुम्ही ह्या गॅजे गॅजेटियरवर कशी काय सही केली. उलट उलट लक्ष्मण हाकेला हजार वेळेस राग आला असेल, तुम्ही मुख्यमंत्र्याची I my काढता म्हणून जरांगे पाटलांना बोललेले. किती राग आहे त्यांना. ज्या फडणवीसांनी गॅजेटियरवर सही केली, समिती नेमली, त्यांच्याबद्दल कुणी काही एक शब्द बोलला तर तुम्हाला इतका राग येतो. मग तुम्ही कुणाचे हितचिंतक आहात, कुणाचे विरोधक आहात, समाजासाठी काम करत आहात का, समूहासाठी काम करत आहात का, की कुणाची सुपारी घेऊन काम करताय, असे एक ना अनेक यक्ष प्रश्न या निमित्ताने उभे टाकत आहेत मित्र. असो, शरद पवारांचं पुरोगामित्व उफाळून आलं. मूळ ओबीसी आणि नवीन ओबीसी हा एक नवा वाद त्यांच्या विधानातून महाराष्ट्रासमोर निर्माण होतो की काय अशी भीती वाटावी असे वक्तव्य होतं. पण हाकेचं तर तुम्ही बघितलं, तुम्हाला काय वाटतंय, हाके हे खरंच त्याच्या त्यांच्या समूहासाठी लढत आहेत का कुणाची तरी सुपारी घेऊन कोणातरी समूहाला बदनाम करण्याचं काम करत आहेत? हा व्हिडिओ पाहाल त्यावेळी व्यक्त व्हा. आपल्या चांगल्या कमेंटवरून यानंतरचा व्हिडिओ बनवण्याचा शब्द देतो. तुर्तास थांबतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.